आमच्या शिरवली गावात लय मोठा पूर आलेला आहे नदीला. आणि हे पहा, आणि आमचा मशनभूमीचा रस्ता बाकी सर्व गावामध्ये मी पाहिलेला आहे आणि ह्या गावामध्ये अजूनपर्यंत हा रस्ता झालेला नाही. हे पहा, हा मशनभूमीचा रस्ता आणि अजूनपर्यंत काय ह्याचं काम चालू नाही, काय नाही. माणसांना नीट चालता बी नाही येत. आता इकडनं माणसांनी चालायचं तरी कसं? तो आमच्या वाडीपर्यंत गेलाय रस्ता वरती. वरती गावात. आणि नदीला पूर आलेला आहे. पोरांना जरा सावध ठेवा, कुठं बाहेर पाठवू नका. कुठला बी धोका येऊ शकतो. हे पहा, हे आमच्या गावाच्या मागं आम्ही राहतोय, जानुबाई मंदिराच्या मागं, विठ्ठल रखुमाई त्याच्या मागं राहतोय आम्ही. 9 घरकुलं भेटलेले आहेत, बाकीच्यांना जागा नाही, त्यामुळं झोपडी बांधून राहिलेले आहेत. हे पहा. आणि ही आमची वाडी. ह्या वाडीतनं बी काही रस्ता झालेला नाही. आणि एवढी घाण झालेली आहे की हे बघा, शेणाचं सर्व इथेच असते. हे बघा, हे शेणकी सर्व पाणी खाली रस्त्याला जाते.